नमस्कार, Gokul Official YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आपण प्रदीप गायकवाड पुन्हा यांच्या गोठ्यावरती आलेलो आहोत आणि या गोठ्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते मशीनच्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर करतात. धार काढणे ही दररोजची किचकट आणि त्रासदायक अशी एक दररोजचं काम आहे आणि याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित धार काढली नाही, दूध काढलं नाही तर त्याच्यामुळं आपलं आर्थिक तर नुकसान होतं, पण जनावरांच्यामध्ये मस्टायटिस किंवा स्तनदाह रोग होण्याची शक्यता अजून वाढते. आणि हे टाळायचं असेल तर दैनंदिन आपण धार काढण्याच्या वेळेला जसं गाईमध्ये मशीन मिल्किंग मशीन वापरतो तसं मशीनच्यामध्ये सुद्धा मिल्किंग वापरणं गरजेचं आहे. गाईच्या आणि म्हशीच्या मिल्किंग मशीनमध्ये थोडाफार फरक आहे. म्हशीच्या मिल्किंगसाठी मशीनमध्ये क्लस्टरचं वजन जरा जास्त लागतं, त्याचबरोबर व्हॅक्यूम थोडा जास्त लागतो आणि पल्सेशन पण जास्त लागतं. शास्त्रीय दृष्टिकोनातून म्हशीच्या मिल्किंग मशीनमध्ये छप्पन के पी ए हा व्हॅक्यूम लागेल, तर पासष्ट ते सत्तर पल्सेस पर मिनिटाला लागतील, एवढाच बदल आहे. गाईचं मशीनसुद्धा आपण मशीनच्यामध्ये वापरू शकतो, पण त्यासाठी हे बदल करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर म्हशीचं जे क्लस्टर क्लस्टर आहे किंवा जे ट्यूब्स आहेत ह्या लांब असणं गरजेचं आहे. ज्या मशीनचं सड चार इंचापेक्षा जास्त आहे या मशीनच्यामध्ये आपण सहज मिल्किंग मशीनचा वापर करू शकतो. तर मिल्किंग मशीन वापरामुळे काय होतं तर धार वेळेत आणि जलद निघते, संपूर्ण धार निघते आणि हातानं दूध काढण्यामध्ये जे तोटे येतात की दूध न निघणे किंवा सडांचे आकार बदलणे, त्याच्यामुळं त्या जनावरांच्यामध्ये स्तनला रोग होण्याची शक्यता असते. हा धोकासुद्धा आपल्याला मिल्किंग मशीनमधून टाळता येऊ शकतो. त्याचबरोबर स्वच्छ दूध निर्मितीच्या दृष्टीनं जनावरांना मिल्किंग मशीन वापरणं हे सगळ्यात चांगलं आहे. आता हे मिल्किंग मशीन मशीनच्यामध्ये वापरायचं झालं, म्हशी ह्या धार पानाफुटीसाठी किंवा दूध देण्यासाठी लेटिंग डाऊनसाठी फार सेन्सिटिव्ह असतात. माणूस बदलला किंवा धारेचा वेळ बदलली तरीसुद्धा या म्हशी दूध देत नाही. मग अशा वेळेला जर डायरेक्ट आपण या जनावरांना मिल्किंग मशीन ला लावलं तर ह्या ही जनावरं दूध देणार नाहीत, पाना चोरतील. गाई म्हशींच्यामध्ये पाना फुटणे ही एक मानसिक क्रिया आहे. या जनावरांचा म्हणजे भांड्याचा आवाज किंवा शेतकऱ्यांना हाक दिली किंवा पशुखाद्य पुढे ठेवलं की जनावरांना ऑटोमॅटिक पाना फुटतो. आता पाना फुटण्यासाठी लहान मेंदूच्या जवळच्या ग्रंथीमधून ऑक्सिटोसिन हा स्राव होतो आणि ह्या ऑक्सिटोसिन स्रावाचा प्रभाव हा नऊ मिनटं रक्तामध्ये राहतो. ह्या नऊ मिनटामध्ये भांडी घेणं, कास धुणं यासाठी एक तीन मिनटं जातात, म्हणजे धार ही सहा ते सात मिनटामध्ये काढून होणं गरजेचं आहे. सहा ते सात मिनटानंतर धार म्हणजे दूध जास्त मिळत नाही. गाईमध्ये एक वेळ दूध जास्त मिळू शकतं, पण म्हशीमध्ये दूध साठवण्याची ग्रंथी आहे, ग्लँड सिस्टम, ती फार कमी असल्यामुळं तिथे जास्त दूध साठून राहत नाही आणि याच्यामुळं जेवढी क्षमता त्या दूध क्षमतेचं दूध आहे तेवढं दूध आपल्याला त्या कासेतून मिळत नाही. तर धार ही पाच ते सात मिनिटात काढणं गरजेचं आहे आणि ज्या गोठ्यामध्ये जास्त जनावरं आहेत अशा गोठ्यांच्यामध्ये वेळेत धार काढण्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर करणं सगळ्यात चांगलं आहे आणि योग्य आहे. मशीनच्यामध्ये मिल्किंग मशीन लावताना जर पहिलारू म्हैस असेल तर आणि जिला हात हाताने धार काढायची सवय नाही अशा जनावरांच्यामध्ये आपण सहज मिल्किंग मशीन वापरू शकतो. पण आता जी जनावरं जास्त वेळ झालेले आहेत, गोठ्यामध्ये आहेत, हाताने धार काढण्याची सवय आहे, अशा जनावरांच्यामध्ये जर डायरेक्ट आपण मिल्किंग मशीन लावलं तर ही जनावरं नर्वस होतात, त्यांना त्रास होतो आणि ती जनावरं मग पाना चोरतात आणि दूध मिळत नाही. आणि याच्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांचा मिल्किंग मशीनवरचा विश्वासच काय होतो, उडतो. पण अशा जनावरांच्यामध्ये काय करायला पाहिजे की तज्ज्ञांच्या सल्ल्यानं जी मिल्किंग मशीन बनवणारी कंपनी आहे त्यांच्यामध्ये जे तज्ज्ञ आहेत ह्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानं गोठ्यामध्ये मिल्किंग मशीनचा वापर हळूहळू सुरू करायला पाहिजे. सर्वसाधारणपणे ज्या जनावरांना हाताने धार काढायची सवय आहे अशा जनावरांच्यामध्ये मिल्किंग मशीन डायरेक्ट न सुरू करता हाताने धार काढायची आणि त्यावेळेला मिल्किंग मशीन चालू करून ठेवायचं, जेणेकरून या जनावरांच्यामध्ये मिल्किंग मशीनच्या आवाजाची सवय होईल आणि जोपर्यंत आवाजाची सवय होत नाही तोपर्यंत ही प्रॅक्टिस काय करायची, सतत करायचं. आणि एकदा का त्यांना आवाजाची सवय झाली की ही जनावरं परत मिल्किंग मशीनला स्वीकार करण्यासाठी सज्ज होतात किंवा मिल्किंग मशीन अशा जनावरांच्यामध्ये आपण लावू शकतो. तर मिल्किंग मशीनमुळे काय होईल, तुमचा त्रास कमी होईल, स्वच्छ दूध निर्मिती होईल आणि स्तनधार रोगासारखा जो रोग जनावरांच्यामध्ये होतो त्याला अटकाव करणं शक्य होईल. संघामार्फत मिल्किंग मशीनला अनुदान आहे, तर या योजनेचा लाभ घेऊन सुद्धा आपल्या गोठ्यामध्ये मशीनच्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर सुरू करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
लक्षात घ्या, इथं मिल्किंग मशीनची रोजची स्वच्छता सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे.
तर मंडळी, आपण दुधाला अमृत म्हणतो. हे दूध खरंच अगदी खऱ्या अर्थानं अमृत व्हावं यासाठी अशा बारीक सारीक गोष्टींची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि आपण ती घ्याल याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.